अ, शुभ संध्या, स्वागतम आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्रांनो. माझं नाव राजेश पवार, कात्रज पुणे. आपलं अ, गावाकडे आलेलो आहे. बघा मस्तपैकी अ, सूर्यास्त आहे. बघा बघा बॅकग्राऊंड बघा किती सुंदर आहे. स्वागतम स्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. आज जरा काकांची तब्येत ठीक नव्हती, दुपारी जरा आराम केला. आज अ, प- पितृ अमावस्या होती, त्यामुळे आज आमच्याकडे अ, सगळं ज- जेवण वगैरे बनवलं होतं. आज आपण गावाला आलेलो आहे बारामतीला. आणि बघा तुम्ही बघत असाल आमचे दादा वांग्याच्या शेतीमध्ये कसे औषध फवारणी करतात. अजय डॉट शिल्पा त्यांचा पण लाईव्ह चालू आहे मित्रांनो. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, शुभ संध्या. कसं वातावरण आहे. आपण तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपल्या गावाचं नाव आहे अ, कटफळ शिरसुफळ. ह्या बॉर्डरवर आपलं रान आहे, रानामध्ये आपलं गाव आहे. स्वागतम सुस्वागतम. अशी अशीच दुपारी आलेले आहेत. अशी दुपारी दादा. हा हो हो चड्डी हा अशी अशीच दुपारी दादा स्वागत आहे तुमचे. अ, हो दोन दिवस लाईव्ह नाही घेतला, तब्येत ठीक नव्हती. आज पण माझं डोकं दुखत होतं. अशीच दादा स्वागत आहे तुमचे. आणि अ, अ, म्हटलं चला आज व्हिडिओ पण नाही काढले, उद्यापासून व्हिडिओ रेग्युलर काढणार आहेत. तब्येत ठीक नव्हती, आज व्हिडिओ पण काढले नाहीत, आज व्हिडिओ कुठे अपलोड केलेले नाहीत. आणि आपले आता नवरात्र आले आहेत, नवरात्रामध्ये आपले अ, रोज लाईव्ह असणार आहेत पुण्यामध्ये. आता मी दोन दिवस इकडे बारामतीला आहे. शेवट.